एकतर आतापर्यंत माझ्याकडे कुठलीही तक्रार प्राप्त नाहीये. मला सकाळी अंजली दमानिया यांचा फोन होता. त्यांनी सांगितलं की मंगळवारी 11 तारखेला संपूर्ण केस माझ्याकडे त्या फाईल करणार आहेत. आणि राहिला प्रश्न महारवतन जमिनीबद्दलचे निर्णय घेण्याचा, तो एक विशेष कायदा आहे. आपल्याला चेक करावं लागेल की महारवतन जमिनीच्या कायद्यानुसार झाला आहे की नाही झाला आहे. मुद्रांक शुल्क माफीचा किंवा देण्याबद्दलचा कायदा आहे. उद्योग विभागाने कुठल्या सवलतीखाली त्यांना ती सवलत दिली आहे ते उद्योग विभाग तपासेल. कारण आम्ही जेव्हा MIDC प्रकल्पाच्या नावाने कुठला IT पार्कच्या पॉलिसीमध्ये किंवा उद्योगाच्या पॉलिसीमध्ये एखादं बेनिफिट दिलं असेल, ते बेनिफिट नियमाने दिलं आहे काही उद्योग विभाग तपासेल. कारण आम्ही या ठिकाणी IT पार्कला जे काही धोरण आलं होतं IT पार्कचं किंवा उद्योग विभागाचं, त्यावेळी मंत्रिमंडळाने काही त्या ठिकाणी सवलती जाहीर केल्या उद्योगाला. त्या सवलतीमधलं ते आहे का किंवा त्या सवलतीमध्ये नाही आहे किंवा परस्परच त्या ठिकाणी काही केलं गेलं, याचा नक्की पूर्ण तपास करावा लागेल. असं मीडियामध्ये आलं आणि मी त्यावर बोलून दिलं. त्यापेक्षा 11 तारखेला अंजलीताई दमानिया माझ्याकडे ते घेऊन येणार आहे. त्यावर माझ्याकडे मी हिअरिंग लावेल, तपास करेल आणि प्राथमिक समजा आमच्या अधिकाऱ्यांनी, महसूलच्या अधिकाऱ्यांनी महारवतन जमिनीमध्ये काही गडबड केली असेल ते मला बघावं लागेल. आणि IT संदर्भाने मुद्रांकाबद्दल जरी मुद्रांक माझ्याकडे आहे तरी IT संदर्भाने काही सवलती त्यांनी दिल्या आहेत का तेही बघावं लागेल. शेवटी जर विरोधी पक्षांनी हा प्रकरण मीडियाच्या माध्यमातून दिलं असलं तरी अधिकृतपणे अजूनपर्यंत माझ्या कोर्टामध्ये किंवा माझा प्रशासकीय मंत्री म्हणून, प्रभारी मंत्री म्हणून माझ्याकडे तो अजून विषय आला नाही.
हे सरकारची जमीन आहे, सरकारनंच कशी काय विकली असा प्रश्न समोर येतो आहे.
सर, या प्रकरण.
मी तेच सांगतो की महार वतन जमिनीचा जो कायदा आहे त्या कायद्याअंतर्गत तहसीलदार, ADO, आमचे कलेक्टर तिथले, त्यांनी त्या जमिनीमध्ये महार वतन कायद्याप्रमाणे सर्व कायद्यांची अंमलबजावणी केली का हे तपासण्याचे अधिकार मला आहेत. पण कुणीतरी फाईल केलं पाहिजे.
सर,
माझ्याकडे अजून फाईल नाही प्रकरण. आता माझ्याकडे आल्यावर मला अधिकार आहेत त्या जमिनीबद्दल निर्णय घेण्याचे. क्वाशी ज्युडिशियल घ्यायचे अधिकार आहे आणि प्रशासकीय अधिकारी आहे, त्यामुळे ते करता येईल. पण जर नियमात दिली असेल तर मग मला माहिती नाही.
पण
पण राहिला प्रश्न मुद्रांकाचा, तेच सांगितलं मी. IT मध्ये पॉलिसी आहे का मुद्रांक माफ करण्याची? उद्योग विभागात तशी पॉलिसी करतं. आम्ही जेव्हा त्यांनी IT policy केली असेल तेव्हा IT policy अंतर्गत काही मुद्रांक माफी केली असेल तर मला त्याबद्दल तपासावं लागेल. पण दोन्ही केस, मुद्रांक माफ का केलं आणि महार वतन जमिनी कायद्याने दिल्या का हे चेक करावं लागेल.
पुण्याचे जिल्हाधिकारी यावर म्हणतात की ही जमीन अजूनही सरकारच्याच ताब्यात आहे आणि दुसरीकडे स्टॅम्प ड्युटी माफ करून ते सगळं त्यांना देण्यात आल्याचं सुद्धा पुढे येत आहे. याचे सगळे झी 24 तासकडे पुरावे आहेत.
माझ्याकडे तक्रार आली की मी कारवाई चालू करतो. मला अंजली दमानियाजींनी सांगितलं मी मंगळवारी येते, त्यामुळं मंगळवारी कळेल.